पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड दापोली एसटी प्रशासनामुळे प्रवाशांचे हाल. मनसे राज्य सरचिटणीस ॲडव्होकेट वैभवजी खेडेकर यांनी खेड नियंत्रण कक्षाला दिली भेट. शनिवार दिनांक 28/12/2024 रोजी सायंकाळी 8च्या सुमारास खेड एसटी स्टँडवर घडला विचित्र प्रकार. खेडवरून रात्री दापोलीला जाणाऱ्या गाडीच्या ड्रायव्हरने प्रवाशांना खोटे सांगून गाडीतून उतरवले व गाडी घेऊन तो ड्रायव्हर दापोलीला निघून गेला. 2 तास त्या प्रवाशांनी आमची दापोलीला जाण्यासाठी व्यवस्था करा अशी विनंती खेड एसटी प्रशासनाला केली, परंतु त्यांनी कोणतीही दखल घेतली नाही.
तुम्ही काय बाकी लोक करता काय सांगा, यांची व्यवस्था नाही करता
शेवटी कंटाळलेल्या प्रवाशांनी खेडचे माजी नगराध्यक्ष तथा मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांच्याकडे संपर्क केला.
व्यवस्था काय करता सांगा मला.
तात्काळ वैभवजी खेडेकर खेड एसटी स्टँडवर आले व तेथील अधिकाऱ्यांना त्यांनी धारेवर धरून दापोलीसाठी जाणाऱ्या सर्व प्रवाशांची सोय करून दिली. सर्व प्रवाशांनी वैभवजी खेडेकर यांचे आभार मानले.
मुली लहान लहान आहेत, माझा मुलगा आहे आणि हा माणूस काहीच ऍक्शन घेत नाही.
त्याला लगेच करा, केल्याशिवाय जाणार नाही मी. सस्पेंड करा, बेजबाबदार माणूस तर सस्पेंड करा पहिला. तर सांगा बघू तुमच्या इथे रिपोर्ट करा.
काय पण तुझी गाडी पुढे ऍक्सिडेंट झालं तर जबाबदार कोण? हेच आहे. आणि ते ऍक्सिडेंट
तुम्हाला काय उतरवला खाली काय?
उतरवलं
अरे मग तुमचा बेजबाबदार ड्रायव्हर आणि तुम्ही परत ह्याला धमकी देत आहे.
आम्हाला बोलतो नाही, मी नाही पोलिसांची काय
ह्याला धमकी देताय पोलिसांची. मग काय उतरवले?
अहो राजाने तुम्ही सांगताय पोलीस स्टेशन.
हो, त्यांची व्यवस्था करा, बाकी काय मला माहित नाही. त्या हरामखोराला पहिला बडतर्फ करून टाका, म्हणजे ह्याची डिसमिस तरी करा नालायकाला. हा, नाही तर तो परत मला खेळ स्कॅनर चोपीन केला मी. हरामखोर सगळा इथे लोकांना टाकून गेला तो. तुम्ही काय ऍक्शन घेताय मला सांगा. हा? हा. काय काय मेहरबानी करताय, प्रवाशांना दुसऱ्या गाडीत भरलाय मी. हा, कुठून पाठवणार तुम्ही याला परत? तो गेला निघून दापोलीला तो लोकांना टाकून. तुम्ही काय ऍक्शन घेताय मला कळवा, नाही तर उद्या दापोलीत पोहोचतो मी. हा.